नाही, मी मला देत नाही. हा, पण आता आपली ताई उभारलेली आहे. आता एवढं खचून तुम्ही बोलता, टाळ्या मारता, हसाला, तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी व्हायला, तर याची संधी तुम्ही सोडू नका. का तर ताई लोकसभेला आता निवडून येणार आहेत. मी आता जवळजवळ एक पन्नास गाव मी फिरलेलो आहे. कधी मागच्या दहा दिवसामागे तर मी काँग्रेसमध्ये आलो, पण मी पन्नास गावं फिरले, जवळजवळ शंभर ठिकाणी कॉर्नर बैठक घेतली. एकदा आपला निर्णय घ्यायचं ठरलं तर आपण मागे पुढे सरकत नाही. आणि आपल्याबरोबर आदरणीय शरद पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आहेत, आदरणीय आडम मास्तर आहेत आणि आम पार्टीचे सगळे महाराष्ट्रातले जनता केजरीवालचे आपल्याबरोबर आहे. एवढा असताना ताईने सगळं सांगितलं की जुनं दोन वेळा काय झालं आणि इतका त्रास होईल आपल्याला, आपण ते चूक केलं, तुम्हाला वाटेल पश्चाताप नंतर काय उपयोग राहत नाही, पाच वर्ष भोगावं लागतंय. हा, लय डेंजर आहे, तुम्हाला माहित नाही ते. माळशिरस मधनं काय इकडं आलं, बीडवरनं माळशिरसला काय गेलं, माळशिरसनं परत इकडं आलं, इतकं बेजार होईल आपल्याला, नको नको वाटेल, काय मी चूक केलं म्हणता, आपलं आपलं तळण, आपले आपले मासे आहेत म्हणताल तुम्ही, आणि पोर काय सारखं येत नाही मासे खायला. एकदा पोर आला म्हणून सगळं गावभर मासे गोळा केला होतो मी, पण आता तसं चालत नाही. आता एक पण आमच्या आया बहिणी इथे सगळेजण उपस्थित आहेत, मी मनाचा अर्थ तुम्ही सगळं ओळखता, मी फक्त जाहीर बोलू शकत नाही माईकवर, तुम्हाला लक्षात आहे ना, एवढा त्रास होईल बाबा बाबा म्हणणार काही चूक केली म्हणणार तुम्ही, त्यावेळेला मला भेटताल, प्रणितताईला भेटताल, शिंदे साहेबांना भेटताल, तोवर वेळ गेलेली असते. हे मी म्हणण्याचा अर्थ तुम्ही मनापासून ओळखताय, तुम्हाला त्रास काय होणार आहे आणि हे लय डेंजर आहे, तुमची जामीन पण होणार नाही. ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, ह्या मंदिरात आपण बसलेलो आहे, आज शपथ खायचं की ह्या गावामध्ये आम्ही ऐंशी टक्के ते नव्वद टक्के मतं, सगळेचे सगळे मतं, कारण का ह्या मंदिरात बसलेला आहे, ह्या मंदिरात मी बसल्यावर पंचायत समिती जिंकल्या, ह्या मंदिरात जिल्हा परिषद जिंकलेलं आहे, ह्या मंदिरात मी आपलं ग्रामपंचायत जिंकलेलं आहे, ह्या मंदिरात मी मार्केट कमिटी जिंकलेलं आहे. तुमचे उमेदवार होतेच की गावातले, माहित आहे ना सगळं? दिलीपराव तुम्हाला सांगावं हो, उगा त्यांची त्यांची दोस्ती आणि आपण वाईट. तरी आपल्याला सगळ्याला मी परत एकदा विनंती करतो, आमच्या आया बहिणीला, आमच्या सर्व युवकांना, सर्व आमच्या सहकार्यांना, आपण निश्चितपणे ह्या वेळेला आपण सगळीकडे जेवढा मोठा प्रतिसाद आहे सगळीकडेच. मी दक्षिणमध्ये फिरलो, मोहोळला गेलो, पंढरपूरला गेलो. मी जेव्हापासून आता पंधरा वीस दिवस झालं प्रवेश करून आल्यापासून एक दिवस मी थांबलो नाही. कारण काय, एक सुसंस्कृत मुलगी आहे, आपल्या घरातली कन्या आहे, आपल्याला त्रास देणार नाही, दैनंदिन कामकाजामध्ये आपल्याला अडचण आणणार नाही, विकासाच्या कामाला मात्र शंभर टक्के मदत करेल.
जसं मी आमदार असताना, आमदार नसताना सुद्धा त्या तळ्याचे पैसे मी घेऊन दिले, त्याची तुम्हाला मिळालेत का नाही मला माहित नाही, नाही कुणाकडे अडकले मला माहित नाही. तुमचं तुमचा खाजगी व्यवहार आहे तो, खाजगी व्यवहारात मी भानगडीत पडत नाही बाबा. आता मी आता ओळखले लोक सगळ्यांना. खाजगी व्यवहारामध्ये तुम्ही मला काय विचारून दिलं नाही ना, मला बी दिलं नव्हतं. तर परत एकदा आपण खूप काळजीनं, खूप मनापासून, अंतकरणापासून सांगतो, सावध न सांगतो, सावध इशारा आहे तुम्हाला, सावध. तुम्हाला नंतर वाटेल की दिलीप माने ह्या मंदिरात येऊन बोलले, आपण ऐकलं नाही. माझ्या विरोधकाला बी तुम्ही सांगा, तुमच्या विरोधकाला बी तुम्ही सांगा, तुमच्या आया बहिणीला सांगा, बिलकुल ही चूक करू नका. परत एकदा एवढा प्रचार दौरा केला, एवढं खडीतनं वाळूतनं चालवून आणलं आमच्या आमच्या उमेदवाराला. मी म्हणाले असं चला हो म्हणून, नाही चालू दे चालू दे जरा मत मागायचे आहेत ना, नाही चालू दे चालू दे त्यांना मत मागायचे आहेत ना, असं करता राव.